Hello, good morning, welcome to back my YouTube channel. आणि आता वाजता आहे सकाळचे 11 आणि आम्ही कुठेतरी जातोय बाहेर फिरायला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर चला मग. सगळे लाईट्स वगैरे बंद करून देते. आज आहे संडे आणि संडेचाच दिवस मिळतो आम्हाला बाहेर फिरायला. आणि केस वगैरे बघा पॅक करून घेतलेली आहे मी, कारण बाईकने जायचं आहे आम्हाला. तर चला मग.
तिथं थांबा, सावलीत थांबा, सावलीत थांबा.
बेटा, आपण सावलीत चल. अजून एक कपल येत आहे, त्यांचा वेट करतोय आम्ही, इथे थांबलेलो आहे. करा, हाय करा. आम्ही आलेलो आहे चुडी मार्केटमध्ये शॉपिंग करायला. खूप मोठं मार्केट आहे अलवरचं. इकडे.
रेड दिखाया तो पसंद नहीं आया और वो वाला पसंद आया तो वो दीदी ने ले लिया.
आता आम्ही ते आलेलो आहे सिल्वर शॉपवर. थोडी शॉपिंग करायची आहे आम्हाला, कानातले घ्यायचे, मूर्ती घ्यायची आहे गणपती बाप्पाची. त्याच्यानंतर गेलो व्ही मार्टमध्ये, तिथे थोडी कपड्यांची शॉपिंग केली आदू आणि माझ्यासाठी. आम्ही आलेलो आहे आता मेला बघायला आणि आता वाजता आहे संध्याकाळचे 7. अंधार पडून गेलेलं आहे तरी आमची शॉपिंग काही संपत नाहीये. आणि आता आम्हाला लागलेली भूक, आम्ही भेळ खायला आलेलो आहे. स्माइल तर कर.
हम दोनों हैं अलग अलग, हम दोनों हैं जुदा जुदा, एक दूजे से कभी कभी रहते हैं हम खफा खफा.
आदो.
मैं दिल छोड़ आया.
सर्व पनीर पनीर आहे. हा नाही का? हा, मग तुला आतली पप्पा जेवण मी तुला मी जेव जपून देणार जेव.
राधे राधे. आता आम्ही आलेलो आहे जेवण करायला.
मागा तुम्ही मागा तुम्ही पनीर वगैरे.
खूप भूक लागून गेलेली आहे, दिवसभर फिरून फिरून खूप थकून गेलेलो आहे. सकाळी
होय दादा पडशील बरं.
पळाशील बेटा, सकाळी नाश्ता करून आलो होतो. स्पून खाना आने से पहिले स्पून. हा टाइम लागेल.
काय स्वागत स्वागत बाय.
ऑर्डर केली गेलेली आहे.
तुम्ही त्या सोनगीर सांगणार ना?
सोनगिर फाटा.
जर सोनगीर फाटा तुम्ही सुरी शोभाजी लिहिली नाही तर तुम्हाला हिंमत नाही तुम्ही खायला खरा केली इथे जिथं जाईल ना तरी
ब्लॉग मध्ये येईल बर का.
जरा ती हॉटेल एकला नाही खात माणूस, शोभाजी एकला खावत नाही.
आप भी देख लो.
तुम्ही पप्पा म्हणे आता देख एकदम.
बताय.
रात्री आम्हाला यायला खूप उशीर होऊन गेला होता. रात्रीचे 9:30 वाजले होते आणि दिवसभर फिरून फिरून मी खूप थकून गेली होती, म्हणून मी लवकर झोपून गेलो होतो आम्ही. तर हा दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ शूट करते. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय शॉपिंग करून आणली. बघा इकडे बॅग पडलेली आहे. बॅग तशीच आहे तशी ठेवलेली मी, जशी आलो ना ओपनसुद्धा केलेली नाही आहे. तर आणि आता माझे नुकतेच 2 पार्सल पण आलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे ते. आधी मी तुम्हाला पार्सल दाखवून देते. तर हे एक पार्सल, यात मी ना सॉक्स मागवलेले, 10 जोड सॉक्स. आणि आता थंडीमध्ये सॉक्स लागतीलच. तर हे बघा असे सॉक्स आहे, खूप सारे 10 जोड सॉक्स आहे. तर हे सॉक्स मागवलेले आहे आणि इकडे मागवलेले आहे पॅन्ट मागवलेले आहे डेली यूजसाठी, प्लाझो पॅन्ट मागवलेली आहे पहा. अशी पॅन्ट आहे हे बघा, दोन पॅन्ट मागवलेले आहे, एक ब्लॅक आणि एक रेड. तर हे बघा, खूप छान आहे, खूप म्हणजे कपडा पण खूप छान आहे, कॉटनमध्ये आहेत. आणि डेली यूजसाठी मला प्लाझोज आवडता, प्लाझोज यूज करते मी. ह्या मला भेटलेल्या आहे 269ला, 269मध्ये दोन. तर दिसायला तर चांगल्या वाटतं आहे, कपडा पण मला म्हणजे छान वाटतोय. आता यूज केल्यावर समजेल त्या कशा आहे काय आहे. आणि आता जी काल आम्ही शॉपिंग करून आणली ती बॅग ओपन करते मी. सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवते मी कानातले. हे बघा, 50 रुपयाचे कानातले आणले मी. हे बघा, असे कानातले आहे, खूप छान आहे. मला बघताच म्हणजे खूप आवडले होते ते, तर मग घेऊनच टाकले. दुसरं म्हणजे सिल्वर घेतला आम्ही, सिल्वरची शॉपिंग केली. याच्यामध्ये हा आहेत कानातले, चांदीचे कानातले आहेत. हे पहा, दोन जोड आणलेले. आदूच्या कानामध्ये हा आहे सेम तसाच, एकही छोटे आहेत आदूसारखे. आणि हे खाली पडलं, तर हे त्याची पावती. आणि आता सिल्वरमध्ये ना बँगल्स, मंगळसूत्र, आपले असं कानातले खूप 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 छान डिझाईनमध्ये चालू आहेत. तर मला गोल्डपेक्षा आहे ना आता सिल्वर घेऊ वाटतंय, खूप छान वाटतं सिल्वरमध्ये. आणि हा आदिरासाठी बेल्ट आणला. हे पहा, आदूसाठी बेल्ट आणला मी. तिला मी खूप बेल्ट पिना खूप घेऊन ठेवलेले आहे, पण मग ती काही यूज करत नाही. आणि हा मला आवडला होता, तर म्हटलं चला घेऊ, तिने वापरायला पाहिजे फक्त. आणि हे आणलं किचनसाठी. माझ्याकडे म्हणजे होतं पण ते नाही, इथून तुटून गेलेलं आहे आणि छोटं होतं याच्यापेक्षा. तर 20 रुपयाचं हे घेतलं मी. आणि ही बॅगसुद्धा आहे ना कालच आणली आम्ही. एक आहे आमचे फौजी साहेब ते डेली म्हणजे सोबत घेऊन जाता ड्युटीला जाताना. तर अजून एक हवी होती, तर ही बॅग पण आणली काल आम्ही. आणि याच्यामध्ये आहे सॉक्स. हे पहा, अधिरासाठी सॉक्स आणले. आमच्यासाठी तर ऑनलाईन मागून घेतले, पण आदूसाठी नव्हते, तिच्याजवळ दोनच जोड होते आधीचे. आणि आता इकडे खूप थंडी असते, प्रमाणाच्या बाहेर थंडी असते. तर हे पहा, 100मध्ये 5 आणलेले आहे. हे 4 आणि एक रात्री काढला मी, तिला रात्री घातलेला होता, असेल इथे कुठेच तो. तर 100मध्ये 5 जोड आणले मी सॉक्सचे.
हे अधिराचे कपडे. आम्ही व्ही मार्टमध्ये पण गेलो होतो, तर तिथून हा अधिराला शर्ट आणला थंडीसाठी. जाड आहे, स्वेटर टाईप शर्ट येतोय पहा. आणि हा एक ड्रेस आणला चुडी मार्केटमधून 150ला. हे टॉप, ही त्याच्यावरची पॅन्ट. त्याच्यानंतर थंडीसाठी हा मला एक शर्ट आणला, हे बघा, व्ही मार्टमधून. थंडीसाठी खूप छान आहे, जाड कपडा आहे. काय बेटा? काय? हे बघ, ही पॅन्ट घेतली, खूप नरम कपडा आहे आणि पहा किती क्यूट आहे ती पॅन्ट. त्याच्यावर हे टेडी बेअर वगैरे आहेत. ही पॅन्ट मी घेतली. इथे ना दसऱ्याचा खूप मोठा मेला भरलेला आहे, तर तिथून घेतली ही. त्याच्यानंतर हे टॉप घेतलं, हे बघा, हे टॉप घेतलं आणि हा गाऊन घेतला. हे बघा, खूप नरम फॅब्रिक आहे, लॉंग आहे त्याची, म्हणजे फिटिंग करावी लागेल व्यवस्थित. हा एक, त्याच्यानंतर हे टिकलींचं पॉकेट आणि सेम असेच हे दोन गाऊन आहेत बघा, हा एक आणि हा एक. बस एवढंच सामान आहे. आता वाजता आहे संध्याकाळचे 5:30. दूध वगैरे घेऊन आली मी, चहा पण झाली, चहा पण घेतला गेला माझा. आता थोडा वेळ इथे बाहेर, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आहे ना सगळ्या लेडीज बाहेर बसलेल्या राहता, तर थोडा वेळ मी पण फिरून येते, दिवसभरमध्ये असतो. तर चला मग आता हा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय.